नमस्कार, AADESH JANATECHA news चॅनेलमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. पोलीस हवालदाराकडून शिक्षिका पत्नीवर अनैसर्गिक अत्याचार करून दिली जीवे मारण्याची धमकी. लोणी काळभोर पोलीस ठाण्यात कोंढवा पोलीस ठाण्यात कार्यरत एका पोलीस हवालदाराने पेशाने शिक्षिका असलेल्या पत्नीवर अनैसर्गिक अत्याचार करून जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याची घटना घडली आहे. तर सासरकडील मंडळींनी पीडितेच्या मनाविरुद्ध जबरदस्तीने गर्भपात केल्याचे समोर आले आणि हा धक्कादायक प्रकार सन दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दरम्यान कदम वाकवस्ती, तालुका हवेली ग्रामपंचायत हद्दीत घडला आहे. लोणी काळभोर पोलीस ठाण्यात पती, सासू, दीर आणि जाऊवर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि या घटनेमुळे पुणे शहर पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडिता लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील एका शाळेत शिक्षिका म्हणून काम करतात. त्यांना सात वर्षांचा मुलगा आहे. पीडिता आणि कोंढवा पोलीस ठाण्यात सध्या कार्यरत असलेले एका पोलीस हवालदारासोबत बारा वर्षापूर्वी विवाह झाला होता. घरातील क्षुल्लक कारणावरून सासरकडील मंडळींनी अपमानास्पद वागणूक देऊन शिवीगाळ करून मारहाण केली. दरम्यान पोलीस हवालदारांनी पीडितेच्या मनाविरुद्ध आणि इच्छेविरोधात जबरदस्तीने अनैसर्गिक शरीरसंबंध ठेवून अत्याचार केला. तसेच तू माझं घर सोड, अन्यथा मी तुलासुद्धा प्रतिभासारखं जाळून मारेन, माझं कोणी काही वाकडं करणार नाही, जसं मी पहिला सुटलो तसं आता पण सुटेन आणि पण तुला आणि तुझ्या मुलाला संपवेन अशी जीवे मारण्याची धमकी दिली आहे. तर पीडिता गरोदर असताना पती, सासू, दीर, जाऊ यांनी संगनमत करून जबरदस्तीने गर्भपात केला आहे. या प्रकरणी चौतीस वर्षीय पीडिता शिक्षिकेने लोणी काळभोर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्यानुसार आरोपी पोलीस हवालदार पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता कलम चारशे अठ्ठ्याण्णव अ, तीनशे, तीनशे तेरा, तीनशे तेवीस, पाचशे चार, पाचशे सहा, चौतीस याप्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ नाळे हे करत आहेत.
अन्याय, अत्याचार आणि भ्रष्टाचाराविरुद्ध बुलंद आवाज उठवणारे AADESH JANATECHA साप्ताहिक व न्यूज चॅनल. जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी आणि सत्यासाठी AADESH JANATECHA, तुमचं विश्वासाचं न्यूज प्लॅटफॉर्म. खरे आणि निर्भीड वार्तांकन, समाजातील प्रत्येक प्रश्नावर ठाम भूमिका. संपादक बी क्षेत्रीय. पत्ता धनकवडी, पुणे त्रेचाळीस. संपर्क नऊ पाच चार पाच एक पाच पाच सहा पाच सहा. AADESH JANATECHA news channel, कारण सत्य लपून राहत नाही, ते जगासमोर आणलंच पाहिजे.